महाराष्ट्राचा सह्याद्री जय अनुदान, महाराष्ट्राचा सह्याद्री जय अनुदान, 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 जय जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय से बोलो, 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 जय अनुदान, जय जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय अनुदान, जय से बोलो, जय अनुदान, जय अनुदान, दान, जय अनुदान, जय अनुदान. महाराष्ट्राच्या सह्याद्री जय अनुदान, महाराष्ट्राचा सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री, महाराष्ट्राच्या सह्याद्री. शरद पवार साहेब, जय शरद पवार साहेब.
देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आणि त्याबरोबर कुटे साहेब खासदार आलेले, त्यांचं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करा. साहेब, आपल्याला यापूर्वीचा प्रश्न आम्ही सांगितलेला होता की शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला आणि गेल्या दहा अकरा महिन्यापासून शासनानं कोणतीही तरतूद त्यांनी केलेली नाही. गेली दोन अधिवेशनं गेली दोन अधिवेशनं शासनानं तरतूद न केल्यामुळं या पावसाळी अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारची तरतूद या पूर्वनिमानीमध्ये केलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या शिक्षकांचा आक्रोश आज या मुंबईमध्ये पाहायला मिळतोय. दोन दिवस शाळा बंद ठेवून हे शिक्षक सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांची आशा आता तुमच्यावरती आहे. कालपासून रोहित दादा या ठिकाणी मैदानात ठाण मांडून आहेत. रात्री सुद्धा याच ठिकाणी ती झोपले. आम्ही त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यानंतर काल सुप्रियाताई आल्या होत्या आणि सुप्रियाताई आणि दादा आल्यापासून साहेब सगळी चक्र चक्र जी आहे ती फिरली गेली. आमच्या शिक्षकाला गेल्या महिन्यापासून कुणी विचारलं नाही, परंतु दादा आणि ताई आल्यापासून या आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल असं वाटतंय. काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढू म्हणून सांगितलं. हे केवळ आणि केवळ रोहित दादा आणि सुप्रियाताईंच्यामुळे झालं आणि आज बोलवतील, परंतु साहेब आमची आशा फक्त तुमच्यावरती आहे. आम्हाला तुम्ही न्याय द्या. पंचवीस वर्षापासून हे शिक्षक उपाशी पोटी आहेत. पंधरा ते वीस वर्ष विनामोबदला यांनी काम केलंय. कुठं आता अनुदान सुरू झालंय, परंतु ते टप्प्याटप्प्यानं. परंतु जर शासनानं निर्णय घेतला असेल तर त्याची तरतूद करणं सुद्धा ही शासनाचीच जबाबदारी आहे. यामध्ये आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल. प्रथमतः मी खासदार कुटे साहेबांना विनंती करतो की तुम्ही सॉरी लंके सॉरी लंके साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं.
गेले कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या, ज्या शिक्षकाने अनेक राजकारणी घडवले, अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले, त्याच जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नव्हे, ही देशासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आम्ही आमच्यासारखे जे तुमच्या समोर येऊन बोलतात, आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा शिक्षक. आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ, पण त्याचबरोबरीने आई वडिलांबरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्त्वाचा घटक असतो. आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे, आता तरी तुम्ही जागे व्हा. अरे ज्या शिक्षकाने माझ्या सर्वसामान्यांना घडवलं आणि तुम्ही ज्या खुर्चीवर बसले, तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही. आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी, हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला, ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पवार साहेबांना ही टीव्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळवली, पवार साहेबांनी सांगितलं नाही, हा शिक्षक आपला सर्वांचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी, त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभा राहणं गरजेचं आहे. काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले, आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे निश्चित पवार साहेब जिथे या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी खात्री देतो. आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
साहेब, महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर.
सहकारी.
सहकारी मित्रांनो, गेले काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी दुर्दैवानं तुम्हाला संघर्ष करण्याची आज वेळ आलेली आहे. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानानं जगण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतल्याच्या नंतर समाजाची सेवेची जबाबदारी आहे. पण शिक्षकांच्या माध्यमातून ज्ञानदानाची असेल, शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा तृतीय श्रेणीचा कर्मचारी असेल, त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल, जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे. आणि ज्यावेळेस तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये, मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, तिथे जो राबतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच पाहिजे. आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला. तुम्हाला लोकांना माहीत असेल, पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच कर्मचाऱ्यांनी, शिक्षक आणि शिक्षकेतरांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं. बरेच दिवस ते आंदोलन चाललं. त्यावेळेस राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वधेची भूमिका घेतली. मागणी काय होती? मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं, आणि ती मागणी काही मान्य झाली नाही.
सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते आज आता पाळलं गेलेलं आहे. आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला, आज त्याच राज्याने मला समजत नाही की टप्पा अनुदान ही काही भानगड आहे. तुम्ही वेतन द्यायचं, कष्टाची किंमत द्यायची, पण टप्पा टप्प्याने का? आणि ती टप्प्याने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे. तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कचऱ्याच्या पेटीत टाकल्यासारखा आहे. आणि म्हणून राज्याची जबाबदारी आहे जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य आहे हे फसल्याच्या नंतर त्या संबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही. आणि आज तुम्ही गेल्या काही दिवसापासून यासाठी संघर्ष करताय. राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नवी पिढी घडवणारा घटक आज पावसामध्ये चिखलामध्ये इथे बसतो आणि ती वेळ तिथे येते, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आहे आणि काल मला रोहित पवारांच्याकडनं समजलं की इथे राज्याचे मंत्री येत आहेत. मला असं वाटतं की मंत्री येत आहेत, ठीक आहे, चर्चा करतील, प्रश्न सोडवतील, पण प्रश्न अद्याप सुटलेला नाही. याचा अर्थ हा की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कुणाच्याही बाबतीत कोणाची काही तक्रार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही, पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची पिढी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतःकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन देऊ नका. लवकरात लवकर जो चोवीस ऑक्टोबरचा जी काही तुम्ही ऑर्डर काढली ती फोकट ऑर्डर ठेवू नका. त्यासाठी काय हजार बाराशे कोटी लागतील मला आकडा नक्की माहिती नाही. अकराशे त्याची तरतूद करा, त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या प्रकारचा इतिहास घडला. हा आग्रह आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू. मला असं वाटतं की हा तुम्हा सर्वांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या संबंधाची आग्रही भूमिका मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी घेतली जाईल. ज्या वेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला, मला सूचना आली, एस लंके माझ्याकडे आले होते. म्हणजे काय करलं, ते सांगितलं किंवा माझा पारनेर तालुका, माझा मतदारसंघ, पारनेरचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे. काही गावं अशी असतात की तिथे शिक्षक जास्त असतात. आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक आज उन्हातान्हाचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसला असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे. मी मी जाणार आहे. ते सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा लावून मीच या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे. ही भूमिका त्यांनी केली, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण अपेक्षा करूया की लवकरात लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून, आज उद्या काय म्हणजे आज बैठक आहे, बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला तर म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही, या एक दिवसाच्या आत हे करावं. यासाठीच मी हा शब्द त्या ठिकाणी वापरला. तुम्ही काही चिंता करू नका. प्रशासनाचं मला थोडं समजतं आयुष्य. आज महाराष्ट्राची विधानसभा, महाराष्ट्राची विधान परिषद, देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेली छप्पन वर्ष मी स्वतःच आहे. आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका. कसा निर्णय घ्यायचा असतो, कशी तरतूद आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही. ते फारच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो.
धन्यवाद पवार साहेब. सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका. आता बाण तीरातून सुटलेला आहे, डायरेक्ट विधान भवनात जाऊन लागणार आहे. आणि पवार साहेब, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे, परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही. आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोहोचेल लगेच. ओके, धन्यवाद. आम्ही निर्णय साहेब किती किती संकट होते, परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमचा बांधव शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही, किती संकट येऊ दे. आपण आलात आणि इथं रात्री साहेब, रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या. दादा पण होते. दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत. दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत इथे येऊन बसले. म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादांनी शिकवलंय. आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे. साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.